या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
डॉक्टर सुभाष पाटील यांनी आरोग्य सेवेबरोबरच आरोग्य शिबिराचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, असं प्रतिपादन डॉक्टर प्रज्वल देशमुख यांनी केलं. अणाजे, तालुका राधानगरी इथं डॉक्टर सुभाष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सनशाईन हॉस्पिटल व डॉक्टर एस. एस. पाटील यांच्या संयुक्त विद्यमानानं आयोजित केलेल्या मोफत आरोग्य शिबिरात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर बी. जी. तिबिले हे होते. या शिबिराचं उद्घाटन शामराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रज्वल देशमुख, डॉक्टर अभिज्ञा जुनगुरे आदी उपस्थित होते. तसेच डॉक्टर श्वेता विजयकुमार पाटील यांची वैद्यकीय अधिकारपदी नियुक्ती झाल्याबद्दल तसेच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवल्याबद्दल शिवानी पाटील, अंकित पवार, ओंकार पाटील, रोहित जाधव, राहुल कुरणे, आनंदा तिबिले, कुंडलिक पाटील, डी. जी. तिपुगडे, माजी सरपंच यशवंत, माजी सरपंच दत्तात्रय पाटील, मोहन पाटील यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर सुभाष पाटील यांनी या धावपळीच्या युगात माणसाला निरोगी आरोग्य लाभावं यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याचं आवर्जून सांगितलं. या शिबिराचा भाग अणाजे व परिसरातील रुग्णांनी घेतला. या प्रसंगी संजय तिबिले, नारायण जाधव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी डॉक्टर संध्या पाटील, सातापा पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोक जाधव, सरपंच शिवप्रसाद पाटील, माजी उपसरपंच शिवाजी पाटील, संजय तिबिले, उत्तम तिबिले, सुदेश जाधव, राहुल मिसाळ, दिलीप कुपले, S. I. Patil, K. R. Patil, Bajirao Jadhav, Vijay Kopardekar आदी विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.